सर्वांना नमस्कार. स्टडी विथ हितेंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आधुनिक भारताचे जनक, शिल्पकार या घटकावर सामान्य ज्ञान माहिती बघणार आहोत. एक, आधुनिक भारताचे जनक राजा राममोहन राय. दोन, भारतीय अर्थशास्त्राचे जनक दादाभाई नौरोजी. भारतीय राष्ट्रवादाचे जनक सुरेंद्रनाथ चॅटर्जी. चार, भारतीय स्वतंत्रताचे जनक लोकमान्य टिळक. पाच, मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर. सहा, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके. सात, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक डॉक्टर होमी भाभा. आठ, आधुनिक मराठी कादंबरीचे जनक ह ना आपटे. नऊ, आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत. 10, भारताच्या हरित क्रांतीचे जनक डॉक्टर SM Swaminathan. 11, भारताचे धवल क्रांतीचे जनक डॉक्टर हॉर्गिस कुरियन. 12, भारताच्या भूदान चळवळीचे जनक आचार्य विनोबा भावे. 13, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक श्याम पित्रोदा. 14, भारतीय राष्ट्रीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
15, भारताच्या एकीकरणाचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल. 16, भारतीय अंतराळ संशोधनाचे शिल्पकार विक्रम साराभाई.